राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख अखेर शासनाकडून जाहीर. शासनानं घातल्या या तीन अटी, या तीन अटींचं जर पालन केलं तरच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळणार. 94 लाख शेतकऱ्यांना एकूण 1923 कोटी रुपयांचं वाटप अखेर या दिवशी होणार, राज्याचे कृषीमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची माहिती. बघा शेतकरी मित्र हो, शासनाकडून 3 सप्टेंबर रोजी निधी वाटपाबाबतचा शासन निर्णय हा जाहीर करण्यात आलेला असून ज्या पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत अशा शेतकऱ्यांच्या याद्या आता ऑनलाईन प्रदर्शित करण्यात आलेल्या असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. बघा, तुमचा हप्ता येणार का, पैसे नेमके कसे चेक करायचे, पात्र शेतकऱ्यांची ऑनलाईन यादी ही नेमकी कशी पाहायची याबाबत सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, राज्यातील साधारण 92 लाख शेतकरी हे PM किसान योजनेसाठी पात्र आहेत आणि आता याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता हा नेमका कधी जमा होणार आहे याबद्दलची प्रतीक्षा कायम आहे. आणि आता याच संदर्भात शासनाने 3 सप्टेंबर 2025 रोजी एक त्या ठिकाणी दिलासादायक निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. मग यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी आवश्यक जो काही निधी लागणार आहे त्यासाठी शासनानं अखेर मंजुरी दिलेली आहे. बघा आता मित्र हो, ते 2 ऑगस्ट 2025 रोजी PM किसानचा जो काही 20वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जमा करण्यात आला होता. आणि यानंतर शेतकऱ्यांना आतुरता होती ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची. आता यामध्ये योजनेचा कालावधी उलटून गेलेला असताना हा हप्ता मिळणार की नाही असा संभ्रम शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला होता. साधारण एप्रिल ते जुलै महिन्याचा जो काही आता हप्ता आहे तो जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात येणं त्या ठिकाणी अपेक्षित होतं. परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये विविध अफवांनी सुद्धा त्या ठिकाणी जोर धरला होता आणि ही योजना बंदच झाली असं त्या ठिकाणी बऱ्याचशा अफवा सोशल मीडियावरती पसरल्या होत्या. परंतु आता मात्र राज्य सरकारने या योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी एकूण 1932 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे आणि त्या संदर्भातील जो काही शासन निर्णय आहे तो 3 सप्टेंबर 2025 रोजी काढण्यात आलेला आहे. आणि ही जी काही माहिती आहे ती वित्त विभागाला त्या ठिकाणी कृषी विभागाने त्या ठिकाणी दिली होती आणि कृषी आयुक्ताच्या मार्फत ही मागणी त्या ठिकाणी मान्य झाली असून वित्त विभागाने सुद्धा याला त्या ठिकाणी पैशासाठी मंजुरी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आता नमो शेतकरी योजनेचा हा सातवा हप्ता मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. पहा मित्रांनो, आता याच कालावधीमध्ये काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 6000 रुपये तर काही शेतकऱ्यांना आता 3000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. बघा, यामध्ये जर का आपण पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांची नवीन नोंदणी त्या ठिकाणी झाली आहे अशा शेतकऱ्यांना जे काही वर्षभरातील हप्ते पेंडिंग होते, साधारण 2 ते 3 हप्ते ज्या शेतकऱ्यांचे पेंडिंग होते त्या शेतकऱ्यांना आता 6000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळं जे आता शेतकरी त्या ठिकाणी या हप्त्यांपासून वंचित असतील त्या शेतकऱ्यांनी अजिबात काळजी करण्याची गरज नाही. बघा, आता सातव्या हप्त्याच्या पार्श्वभूमीवरती ही जी काही सगळी रक्कम मिळणार आहे ती सगळी रक्कम साधारण 92,81,000 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. कारण की ही 92,81,000 शेतकरी हे पूर्ण राज्यातून त्या ठिकाणी पात्र झालेले आहेत. बघा, आता याशिवाय 2 ते 3 लाख शेतकरी हे मागील काही हप्त्यांपासून त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणामुळे त्या ठिकाणी वंचित होते. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा लाभ त्यांना मिळत नव्हता, परंतु आता हा लाभ त्यांना मिळणार आहे आणि अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आता हा निधी जमा करण्यात येणार आहे. मग यामध्ये शेतकऱ्यांची जी काय KYC pending असेल किंवा ज्यांचं नवीन रजिस्ट्रेशन झालं ते नवीन रजिस्ट्रेशनमध्ये त्यांना काही अडचणी असतील, शिवाय KYCचे काही प्रॉब्लेम असतील किंवा काही काहींच्या पेंडिंग बेनिफिशरीज असतील, अशा सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन शासनाने २००० रुपयाचा जो काही हप्ता आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकण्यात येणार असल्याची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला हा हप्ता मिळणार की नाही हे तुम्हाला कसं माहिती होईल किंवा हे तुम्ही त्या ठिकाणी कसं चेक करू शकता, तर तुम्हाला फक्त एक काम करायचं, तुम्हाला गुगलवरती जाऊन त्या ठिकाणी PM किसान नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरती तुम्हाला जायचं आहे आणि यासाठी तुम्हाला महाडीबीटीच्या साईटवरती NSMNY या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस जे काय आहे ते स्टेटस तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला पहिली गोष्ट लागणार आहे तुमचा आधार कार्डला रजिस्टर असताना मोबाईल नंबर, तो जर नसेल तर तुमचा त्या ठिकाणी आधार कार्ड हे त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. आधार कार्डचा नंबर टाकून सुद्धा तुम्ही हे स्टेटस नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं स्टेटस तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता आणि तुम्हाला तिथंच कळून जाईल की तुम्हाला पैसे येणार आहेत की नाही. बघा आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना तर उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे हा सातवा हप्ता नेमका कधी वितरित होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजना जो काय सातवा हप्ता आहे तो साधारण पुढील आठवड्यात म्हणजे 9 ते 10 तारखेला वितरित होणार असल्याची माहिती कृषी विभागातील अतिशय खात्रीलायक सूत्रांनी आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे जे शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी आता त्या ठिकाणी पात्र असतील त्यांना सातवा हप्ता हा लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी अगदी निश्चिंत राहायचं आहे.